समजा माझं वजन पृथ्वीवर शंभर किलो आहे, ते चंद्रावरती गेल्यावर होतं साठ किलो, मंगळ ग्रहावर गेल्यावर होतं तीस किलो. याचा अर्थ मी माणूस जाड नाही, मी ग्रह चुकीच्या आलोय ग्रहावर. मी चंद्रावर नाही तर मंगळावर जायला पाहिजे.
ही शूटिंगची गँग आली आमची. हा
पाया पडा सगळे, चला.
वा वा वा, बंपर ऑफर.
कुठे गेलतो ही नाही विचारलं तू.
आशीर्वाद द्या की
चांगला आशीर्वाद द्या मला.
हो, काय सांगितलं आता तुला मोठ्याने सांगून मजा आहे का?
अष्टपुत्र सौभाग्य.
ब-
इतके
एवढे नको.
उमेदवारी अर्जच बाद झाला पाहिजे कृष्णाचा. इलेक्शनलाच उभा नाही राहणार परत आता. ना ना मला मोठ्याने आशीर्वाद द्या बरं का, जो द्यायचा तो.
आता कोणालाच नाही
एक मिनिट, एक मिनिट. मागं मी.
वैष्णवी गेलतो.
तुझ्या एवढी
हा होय.
कुठं?
वैष्णवी देवीला.
वैष्णवीला.
मी येत असताना तुम्ही तिथे शोधताय मला.
काय चूत ती तुला किरकोळ आहे तिथं.
सगळं चाललं तुम्ही तिथे वरती.
अरे
अरे ऋषी एवढा त्रास होईल तुला.
कसं झाला काका प्रवास? ऋषी नीट वाकलाच नाही पण मामा.
बळत ना
जा
बरं का?
सगळं पुण्य काढून घेतलं रे देवा.
जाऊ दे, मला बी शिल्लक नको.
एवढं एवढं भेटलं ना आपल्याला.
ठेवून काय करायचं?
ओय, नवरदेव नवरदेव.
तुम्ही मोठ्याने आशीर्वाद देत नाही ना, मोठ्याने आशीर्वाद द्या.
द्या आता मोठ्याने आशीर्वाद.
मला इतकं सांगितलेलं नाही अजून गुरुजी.
पण झालं, मी मी राहिलो.
अरे अरे एवढ्या मोठ्या माणसाला पाय पडायला
जेंटलमॅन म्हणून ते ऐ
काय दिलंय काय नाही विचारलं का नाही?
सांगा असं. गोड का दिलं?
ही साखर दिली. आपली तर गोड खायचं नाही ना, फक्त गोड करायचं.
का पण हो?
का बरं?
पायापर्यंत नाही गेलं पाहिजे का डोकं?
हा, डोक्यापर्यंत आली पाहिजे ना ती. पाय उचलत नाही. किती उचलत बघा बघा.
हाडूक मोडला असता आता.
साखर नको.
मला द्यायचं.
गोड का बरं नाही खायचं?
हं?
गोड
काय
तुम्हाला नाही खायचं पण आम्हाला
हे सुखी माणसाचं लक्षण आहे.
हे नाही दिसलं पाहिजे.
तुम्हाला माहिती आहे का सर, ज्या माणसाचं वजन पृथ्वीवर शंभर किलो असतं त्याचं चंद्रावरती गेल्यावर होतं साठ किलो.
सर तुम्ही सर माणसाने देऊया.
मंगळावर- हा.
हा हे हे पण बरोबर आहे.
हे बघा, हे बघा, आता समजा माझं वजन पृथ्वीवर शंभर किलो आहे, ते चंद्रावरती गेल्यावर होतं साठ किलो, मंगळ ग्रहावर गेल्यावर होतं तीस किलो. याचा अर्थ मी माणूस जाड नाही, मी ग्रह चुकीच्या आलोय ग्रहावर. मी चंद्रावर नाही तर मंगळावर जायला पाहिजे.
बरोबर point आहे.
हे माझी काही चूक नाही.
ए, ह्या गोष्टीला मी सहमत आहे.
हा द्या.
मग कधी जाणार तुम्ही?
हा ते आमचं ती
दुसऱ्या
आमिर खान आले.
विमान चुकले ना.
ही वेगळ्याच ग्रहावरून बोलते ना.
हा.
विजा नाही निघला मला की.
हं?
ते काय झाले, माझं रिमोट घेऊन पळाला एक जण, ते सापडलं की मी जाणार आहे लगेच.
तुमच्या गोळ्यावर.
हा, हमरे गोला पे कोनो भाषा है ही नहीं, माइंड से बतियाते.
वैष्णवीला द्या. घे रे, घे.
दा.
घे ना साखर.
का बरं असे?
दोघीला दोघी.
कट्टा संपवायचा आम्हाला लवकर आणायला तुमचा.
होय, हे आले आले काय म्हटले, पुण्य काढून घेतलं.
हम्म.
बरोबर, ते त्यांचं मला पटलेलं आहे.
हं?
ब- असं पाया नाही पडलं पाहिजे, माझं म्हणणं आहे खरं खरंच.
का उलट
नाही पडलं.
नाही नाही, तसं नाही, पाया पडलं पाहिजे पण योग्य माणसाच्या पाया पडलं पाहिजे, कुणाच्या उठसूट पाया नाही पडलं पाहिजे.
चांगलं असतं. हम्म. हम्म.
माणूस पण तसं पुण्यवान असावा, त्याच्या पाया पडा. उगं त्यांनी काहीतरी लफडे करीत फिरायचं आणि त्याच्या पाया पडायचं हे चुकीचं आहे.
इंदुरीकर. हा, इंदुरीकर इथं इथं.
बरोबर आहे की नाही?
हे बी शास्त्र आहे.
तरी मी म्हणलं माझ्या पाया कोण का पडत नाही,
अयो.
म्हणजे मी माणूस चांगला आहे, इमेज खराब आहे त्यामुळे पाया पडत नाही.
तुम्ही अमरीश पुरी का लोकांसाठी?
काय सांगायचं आता नितीन सर, काय काय करायला लावता तुम्ही मला?
नाही नाही, मी नाही काय करायला.
हे हे आमचे दिग्दर्शक, मी जे काय करतो ना ह्या माणसामुळे करतोय. मी खूप सभ्य माणूस आहे.
पण ह्यांनी
मा- मला सांगा, माझा प्रॉब्लेम नाही, रोज स्टोऱ्या तरी कुठून आणायच्या
चांगल्या यांच्या म्हणजे अहो
रोज?
नाही नाही, पण प्रॉब्लेम पण असा आहे, लोकांना बोलायला चार माणसं चांगलं आवडतं पण बघायला चांगलं आवडत नाही.
यांच्यासारख्या हो.
नाही, ते सृष्टीचा नियम आहे.
तुम्ही कीर्तन ऐकू शकता का दोन मिनिटं, तीन मिनिटं?
मामा मला एक सांगा, दोन माणसं संस्कारिक बोलतात
कीर्तन किती वेळा ऐकन?
कधीतरी आत जास्त नाही.
आणि दोन माणसं एकदम भांडणं करून बोलतात, तुम्हाला भांडणं ऐकायला आवडन का तुम्हाला ते संस्कारिक बोलणं? बा भांडणं माणूस कान देऊन ऐकन का?
भांडणं
शेजारचे भांडण कीर्तनातून उठून जाते भांडण बघायला काय झालंय, ही प्रॉब्लेम आहे, त्याचा प्रॉब्लेम नाही तो.
नुसतं आता आपण इथं व्यवस्थित बोलतोय आणि इथंच लिंबा खाली
हा.
नाही.
जर दोन माणसं बोलत असतात थोडं हात वर करून, ते काय बोलतात नाही ऐकायचं, पण हात वरून करून बोलले नुसती शंका आली, धावत वाकडं गाडीच्या आड जाऊन काय ना पण ते बघावंच लागतं.
बघत
काय जाणवलं तुम्हाला खरं पंधरा दिवस तिकडे गेल्या?
कस काय वातावरण?
ही ही थके थकले आता, आराम आराम करू द्या.
बळच दमदारला असं म्हणायचं त्यांना.
हा, बस बस
बर्फ होता का तिकडे?
याच्यावर आपण सेपरेट लॉक घेऊन आणा तुमच्या याच्यावर पूर्ण जर्नी बद्दल.
हम्म, बस
मग
बस बस.
कस काय वातावरण?
पहिली गोष्ट वातावरण सांगतो.
ते एवढं बघत नाही तर मोकर लय मोठं करायचं.
तिथून गाडी सोमाकडे सोमाकडे.
ते कोणाचं आहे? समाधानीच आहे का?